श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, ladaki bahin yojana खात्यावर पैसे जमा, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी नोकरी, सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, त्याचप्रमाणे इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांची माहिती भेटेल. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation seven dot com, Nana foundation seven dot com या वेबसाईटला नक्की सर्च करा आणि पी डी एफ फाईलसाठी नाना फाउंडेशन टेलिग्राम अकाउंटला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, महाराष्ट्रात मुख्यमंत्री ladaki bahin yojana सुरू झालेली आहे. यातच आता सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ladaki bahin yojana खात्यावर पैसे जमा. महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक जुलैपासून मुख्यमंत्री ladaki bahin yojana सुरू केलेली आहे. या अंतर्गत राज्यात भरपूर महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. जवळपास एक करोडच्या वरती महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. आता सर्वात मोठी गुड न्यूज आपल्या समोर येत आहे. कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर नेमकं कुठल्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत आणि ते कधी होणार आहेत याची पूर्ण तपशील माहिती आपण घेऊयात. व्हिडिओच्या पुढे जाण्याच्या आधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघूयात सविस्तर वृत्त. तर बघा प्रेक्षकांनो, ladaki bahin yojana खात्यात तीन हजार कधी येणार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता नेमका कधी येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अशातच आता ladaki bahin योजनेचा खूप यशस्वी होईल अशा प्रकारे दिसत आहे. एकोणीस तारखेला रक्षाबंधनच्या दिवशी कमीत कमी दोन कोटी महिलांच्या खात्यात प्रत्येकी तीन तीन हजार रुपये जमा होणार आहेत, अशा प्रकारचं वक्तव्य राज्याचे मंत्री अब्दुल सत्तार यांनी केलेलं आहे. तर दुसरीकडे ladaki bahin योजनेचा पहिला हप्ता सोळा किंवा सतरा ऑगस्टला मिळेल अशा प्रकारचं वक्तव्य महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी केलेलं आहे. तर अशा प्रकारची आपल्याला अपडेट येत आहे. आणि त्याचप्रमाणे आणखीन एक बातमी येत आहे की राज्यभरात ladaki bahin योजनेला चांगला प्रतिसाद आहे. यासाठी लाखो महिलांनी अर्ज देखील भरलेला आहे. प्रत्येक महिलेला या योजनेअंतर्गत दीड हजार रुपये मिळणार आहेत. हे पैसे कधी मिळणार असा प्रश्न महिलांना पडला आहे. ज्या महिलांचे फॉर्म स्वीकारले गेले आहेत त्यांना सतरा ऑगस्टला पहिला हप्ता मिळेल. त्यामुळे राज्य सरकारकडून रक्षाबंधनच्या आधीच महिलांना मोठे गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. याआधी डिक्लेअर करण्यात आलं होतं की रक्षाबंधनच्या दिवशी अर्थातच एकोणीस ऑगस्टला दोन्ही हप्ते एकत्र दिले जातील, परंतु आता त्याच्यातला पहिला हप्ता हा सोळा किंवा सतरा तारखेला पडेल आणि दुसरा हप्ता हा एकोणीस ऑगस्टला पडणार आहे. ही सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि एका शेअरमुळे भरपूर लोकांना फायदा होईल. त्याचप्रमाणे तुम्ही जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर तुम्ही फटाफट केवायसी करा. आधार कार्ड तुमच्या कुठल्या बँकेशी लिंक आहे त्याचं केवायसी करा, बंधनकारक आहे. त्याशिवाय तुमचा हप्ता तुमच्या अकाउंटला पडणार नाही.
आणि एक रुपये तुमच्या खात्यावर जर आला असेल तर तुमचं खातं व्हेरीफाय झालेलं आहे, नक्कीच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.